याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं तर औरंगजेब हा तुमचा, आमचा आणि महाराष्ट्राच्या मातीचा दुश्मन आहे. पण सांगत असताना वाईट वाटतं की औरंगजेबाचे त्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत एकूण 28 खंड या भारताच्या लायब्ररीमध्ये जशास तसे जिवंत आहेत. औरंगजेबाचे फक्त आणि फक्त 18 इतिहासकार होते. एक भीमसेन सक्सेना आणि दुसरा ईश्वरदास नागर. हे दोघं जर सोडलं तर तब्बल 16 इतिहासकार मुस्लिम होते. ते 16 आणि हे दोघं, ह्या 18 इतिहासकारापैकी एकाही इतिहासकारांनी मराठ्यांच्या इतिहासाबद्दल, मराठ्यांच्या चरित्र संपन्नतेबद्दल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेबद्दल कुठेच काही अपशब्द लिहिल्याची नोंद तुम्हाला आम्हाला पाहायला भेटत नाही. उलट औरंगजेब त्यांच्या इतिहासामध्ये आपल्या मावळ्यांना सांगतो की जर समजा मराठ्यांचं सैन्य तुमच्यावरती धावून आलं असेल, मराठ्यांचं सैन्य तुमच्यावरती चालून आलं असेल, त्यांच्या हातामध्ये ढाल आहे, त्यांच्या हातामध्ये तलवार आहे, त्यांच्या हातामध्ये शस्त्र आहे, अस्त्र आहे आणि मराठे तुम्हाला आता मारणार आहेत आणि तुम्ही आता मरणार आहात आणि तुमच्याकडे ढाल नाही, तुमच्याकडे तलवार नाही, तुमच्याकडे शस्त्र नाही, तुमच्याकडे अस्त्र नाही, त्यावेळेस तुम्ही फक्त एकच साधं शस्त्र आणि अस्त्र वापरा. एक तर तुम्ही स्त्रियांचे कपडे परिधान करा किंवा एक तर तुम्ही स्त्रियांचे साधे कपडे जरी डोक्यावरती घेतलं तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या हातातल्या तलवारी ह्या जागच्या जागेवरती गळून पडल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास खऱ्या अर्थानं शत्रूला सुद्धा मराठ्यांच्या चारित्र्य संपन्नतेवरती होता. बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत असताना राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या संदर्भातला एक मुद्दा आठवला म्हणून सांगतो की हीच ती संस्कृती, जी संस्कृती मातृसत्ताक संस्कृतीची पाईक आहे आणि मातृसत्ताक संस्कृतीचा सर्वोच्च मानबिंदू म्हणजे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्या मातृसत्ताक संस्कृतीमध्ये रुजलेल्या वाढलेल्या शिवरायांनी स्वराज्य उभारलं. समाजा समाजातील ऱ्हास होत चाललेल्या नीतिमूल्यांना योग्य दिशा देऊन सवंगड्याच्या सोयीनं तीक्ष्ण बुद्धी चातुर्यानं पूर्ण भारतवर्षभर अधिराज्य गाजवलं. त्याच कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातृत्व असणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ इथल्या मातृसत्ताक संस्कृतीचं प्रतीक आहेत. म्हणून ज्या वेळेला पाकिस्तानमध्ये मलाला युसुफझाई नावाची 14 वर्षांची मुलगी स्त्री शिक्षणाची चळवळ उभी करते आणि जिला जगाचं शांतता नोबेल पारितोषिक मिळतं, त्या 14 वर्षांच्या मुलीला तिथल्या पत्रकारांनी प्रश्न केला की बेटा, ही तुला स्त्री शिक्षणाची चळवळ उभी करण्यामध्ये नेमकी प्रेरणा कुठून मिळाली? तर ते पाकिस्तानमधली 14 वर्षांची मलाला युसुफझाई नावाची मुलगी सांगते की भारतामध्ये जिजाऊ आणि सावित्री नावाच्या दोन महिला आहेत, त्यांच्यापासून मी ही प्रेरणा घेतली आणि खऱ्या अर्थानं पाकिस्तानमध्ये सुद्धा मी स्त्री शिक्षणाची चळवळ उभी करू शकलो. बऱ्याच माता भगिनी या ठिकाणी बसले, एवढ्या थंडीच्या कडाक्यामध्ये सुद्धा डोक्यावरती पदर घेऊन बसले. असाच एक मुद्दा या ठिकाणी मला आठवला म्हणून सांगतो की भारताच्या माजी राष्ट्रपती प्रतिभा सिंग देवी पाटील एकदा चीनच्या दौऱ्यावरती गेल्या आणि गेल्याच्या नंतर प्रतिभा सिंग देवी पाटील यांना प्रश्न विचारण्यात आला की मॅडमजी, what is mean by culture? नेमकं संस्कृती म्हणजे काय, नेमकं संस्कार म्हणजे काय?
आणि त्यावेळेस आमच्या देशाची राष्ट्रपती असणारी महिला डोक्यावरचा पदर खांद्यावरती घेते, खांद्यावरचा पदर पुन्हा डोक्यावरती घेते आणि सांगते की ही आमची संस्कृती आहे आणि ही संस्कृती आम्हाला राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांनी शिकवण्याचं काम केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं तशा प्रकारची संस्कृती, तशा प्रकारचे संस्कार, तशा प्रकारची परंपरा आजही या शेत गावामध्ये आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये ग्रामीण भागामध्येच फक्त टिकून आहे आणि शहरी भागामध्ये सुद्धा टिकून ठेवणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. बांधवांनो, बोलत बोलत असताना अनेक गोष्टी मला या ठिकाणी आठवल्या म्हणून सांगतो. 3 ते 4 महिन्याखालची गोष्ट आहे. अमरावतीला मी एका कॉलेजमध्ये व्याख्यान देण्यासाठी गेलो आणि गेल्याच्या नंतर एक मुलगी मला चटकन उठून उभा राहिली. मी वृद्धाश्रमाच्या संदर्भातला संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती बघून, देशाची परिस्थिती बघून एक मुद्दा त्या ठिकाणी सांगत होतो आणि एक मुलगी चटकन उठून उभा राहिली आणि मला म्हणाली की सर, म्हणली, आई वडिलांना सांभाळण्याची जबाबदारी जर मुलींकडे दिली तर महाराष्ट्रामध्ये एकही वृद्धाश्रम राहणार नाही. मी म्हणलो, ताई, अगदी बरोबर आहे तुझं. वाजवा टाळ्या, वाजवा वाजवा. आता पुढचं ऐकून घेते का? पुढचं ऐकून घ्या. मी म्हणलो, ताई, अगदी बरोबर आहे तुझं, आई वडिलांना सांभाळण्याची जबाबदारी मुलींकडे दिलं पाहिजे, पण मला वाटतं की आई वडिलांना सांभाळण्याची जबाबदारी मुलींकडे देण्यापेक्षा लग्न झाल्याच्या नंतर जर प्रत्येक मुलीनं स्वतःच्या सासू आणि सासऱ्यांना जर सख्या आई वडिलांसारखं सांभाळलं तर या महाराष्ट्रातच काय, या पृथ्वी तलावरती एकही वृद्धाश्रम राहणार नाही. एका गावामध्ये व्याख्यानासाठी गेलो, पोरगं चटकन उठून उभा राहिला आणि मला म्हणाला की सर, म्हणलं, ग्रामीण भाग आणि शहरी भाग याच्यामध्ये नेमका फरक काय? त्यावेळेस मी त्याला सांगितलं की बाळा, ग्रामीण भागामध्ये गायी पाळल्या जातात आणि कुत्रे रस्त्यावरती फिरतात. उलट शहरी भागामध्ये कुत्रे पाळल्या जातात आणि गायी मात्र रस्त्यावरती फिरतात. एका गावामध्ये व्याख्यानासाठी गेलो आणि पोरांनी मला प्रश्न केला. प्रश्न असा गंभीर होता, त्या प्रश्नाचं उत्तर देणं ते मला खरखरच अवघड वाटलं. मलाच नाही, महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्याख्यात्यांना त्या प्रश्नाचं उत्तर देणं अवघड वाटलं प्रसाद भैया. आणि त्या पोरांनी मला प्रश्न असा केला की सर, म्हणला, गरिबी आणि श्रीमंती याच्यातला नेमका फरक काय? त्यावेळेला मी त्या पोरांना सांगितलं की बाळा, म्हणलं, ज्या देशामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये सत्ता आहे, संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, मुलं बाळ आहेत, सगळ्या गोष्टी असताना श्रीमंताचे मायबाप वृद्धाश्रमामध्ये जीवन जगतात आणि याच्या उलट आई वडील जिवंत असताना देखील गरिबाची लेकरं परिस्थितीच्या अभावी अनाथ आश्रमात राहून शिक्षण घेतात. अशा स्वातंत्र्य भारतामध्ये गरिबी आणि श्रीमंतीचा अर्थ आणि फरक कोणालाच सांगता येणार नाही. आणि सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे बांधवांनो की आज आमच्या समाजातल्या 70% सुशिक्षित माणसाच्या अंगाला एक प्रकारचा गर्व आणि अहंकार चिटकलेला आहे. एखादा भाऊ तालुक्याच्या ठिकाणी राहतो, एखादा भाऊ जिल्ह्याच्या ठिकाणी राहतो, मुंबई पुणे सारख्या मेट्रो सिटीमध्ये राहतो, लाखो रुपये पगार उचलतो, कोट्यावधी रुपयाचा व्यवसायाची उलाढाल करतो, तरी सुद्धा सुट्टीच्या दिवशी गावाकडे येऊन काबाड कष्ट करून खाणाऱ्या भावाचा धुरा फोडल्याशिवाय त्याचं पोट भरत नाही. म्हणजे सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की आज आमच्या समाजातल्या सुशिक्षित माणसाच्या मानसिकतेमध्ये पहिल्यांदा बदल होणं गरजेचं आहे. म्हणून सुशिक्षित माणसांना, समाजातल्या पैसेवाल्या माणसांना, श्रीमंत लोकांना, उच्च विद्याभूषित लोकांना, आउट ऑफ कंट्रीमध्ये गेलेल्या लोकांना गावाकडचं गाव पण कळावं, आई वडील आणि भावामधलं देव पण कळावं आणि माणसातलं माणूस पण कळावं. म्हणून निसर्गानं, देवानं आणि चीन देशानं एक उपक्रम राबवला होता. त्या उपक्रमाचं काय नाव? करोना. आणि त्या करोनाने तुम्हाला मला त्या 2 वर्षाच्या काळामध्ये सांगितलं की बाबा रे, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जा, कोट्यावधी रुपये कमवा, काही करा, किती मोठे व्हा, किती श्रीमंत व्हा, पण एकच काम करा की तुटक्या चपलीला, शिळ्या भाकरीला आणि जन्म दिलेल्या मातीला कधीच विसरू नका. कारण चप्पल आज तुटली, तिनं काल तुमच्या पायाला आधार दिलाय. भाकरी आज शिळी झाली, तिनं काल तुमचं पोट भरवलंय. म्हणून जरी आले तुमच्या सूर्य चंद्र हाती, तरी विसरू नका तुम्ही गाव गाड्याकडली माती, तरी विसरू नका तुम्ही गाव गाड्याकडली माती. हा महत्वपूर्ण आणि मोलाचा संदेश देण्याचं काम खऱ्या अर्थानं कोरोना काळाने तुम्हाला मला केलंय. पण त्या कोरोना काळापासून आम्ही काही शिकलो का? हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे बांधवांनो. 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. तुम्ही आजही रायगडावरती जाऊन पहा.